आमचे दिवस येतील, उद्धव ठाकरे यांनी शिंदेसेना आणि भाजपला दिला इशारा. सिंधुदुर्ग, दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस. शिवसेना उबाठा पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी कोकणातून मोदी सरकार आणि eknathshinde यांच्या शिवसेनेवर जोरदार हल्ला चढवला. सावंतवाडी येथील सभेत त्यांनी शिवसैनिकांशी संवाद साधला. यावेळी आमच्यासोबत येणाऱ्यांना त्रास दिला जात आहे, त्यांना विविध प्रकारच्या चौकशीला सामोरं जावं लागत आहे, परंतु थांबा, आमचेही दिवस येतील तेव्हा हे सर्व व्याजासह पूर्ण फेडू, व्याजासह नाही तर चक्रव्याढ व्याजासह फेडू, असा इशारा उद्धव ठाकरे यांनी भाजप आणि शिवसेनेला दिला. गणपत गायकवाड यांच्या प्रकरणाचा संदर्भ घेत त्यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. हे सरकार पुन्हा आले तर पुढील प्रजासत्ताक दिन साजरा करता येणार नाही, देशात हुकुमशाही असणार आहे. मिंधे यांची गँग आणि भाजपची गँग मुंबईत आहे, तिसरी सिंचन घोटाळ्याची गँग आहे. कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यात गोळीबार केला. गोळीबार केल्यानंतर उल्हासनगरमधील आमदार गणपत गायकवाड म्हणतात, मिंधेंकडे माझे करोडो रुप करोडो रुपये आहेत, आता मोदीची गॅरंटी मिंधेंना पावणार का, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी केला आहे.
गद्दारांना गाडण्याची मला गरजच नाही. तुम्हीच बसले तिथल्या तिथे चिराटासारखं ते फोडून टाकाल तुम्ही. आणि ही ही निवडणूक ही फार महत्वाची आहे. दरवेळेला निवडणूक ही महत्वाची असतेच, पण यावेळची निवडणूक ही फार महत्वाची ती एवढ्यासाठी आहे की दरवेळेला सव्वीस जानेवारीला आपण प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. हल्ली ते एक मोबाईलमुळे ते झाले, happy Ganpati Chaturthi, happy Diwali, happy new year, happy ते हॅपी ते, तसं प्रजासत्ताक दिनाच्या पण शुभेच्छा. मला फक्त एवढीच धास्ती की जर यावेळेला पुन्हा हे राक्षस तिकडे बसले, ज्यांनी गँगवॉर आज मुंबईमध्ये सुरू केलेलं आहे, हेच जर का पुन्हा तिकडे बसले तर पुढचा सव्वीस जानेवारी उजाडणार नाही, प्रजासत्ताक दिन असणार नाही, तो हुकुमशाह सत्ताक दिन आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यासाठी तुम्हाला सर्वसामान्य जनतेला एकवटून ही हुकुमशाही गाडावी लागेल. आणि मला खात्री आहे की या उन्हामध्ये, कारण आता अजूनही फेब्रुवारीचा पहिला आठवडा आहे, निवडणुका तर मार्च एप्रिलमध्ये रणरणत्या उन्हामध्ये होणार, पण आज सुद्धा उन्हामध्ये तुम्ही आलात. आज तर रविवार, म्हणजे खरं कोंबडी चोराचा नाही, कोंबडी वड्याचा वार, तरी देखील तुम्ही आलात म्हणजे तुम्ही निश्चयाने आलेला आहात. अनेकदा आपण टीव्हीवरती बघतो की यांच्या ब-, बैठकीमध्ये, मीटिंगमध्ये खुर्च्याच खाली असतात. आमच्याकडे जे उभे आहेत त्यांना खुर्च्याच नाही आहेत, कारण इकडे एक सुद्धा भाडखाऊ नाही आलेला, इकडे एक सुद्धा भाडखाऊ आलेला नाहीये. माझ्याकडे भाड्याची माणसं नसतात, माझ्याकडे रक्ता मासाची आणि माझ्या हृदयाशी जोडली गेलेली माणसं असतात.
आणि ह्या सगळ्या तुमच्या माझ्या हक्काच्या, नात्याच्या, रक्ताच्या जनतेवरती भरोसा ठेवून मी लढायला उभा राहिलेलो आहे. सोबत राहणार आहात? सोबत राहणार आहात? कारण ज्या पद्धतीने त्रास देत आहेत, जुन्या जुन्या केसेस बाहेर काढतायत, अरे काढा, थोडे दिवस आहेत, नंतर आमचे दिवस येतील तेव्हा बघा कशी तुम्हाला जाऊ द्या. आता काही शब्द बाळासाहेबांचे आठवतात पण मला बोलता येत नाही. ठीक आहे, चक्रीवाढ व्याजासह, भास्करराव म्हणतात व्याजासह चुकता करू, म्हटलं नाही, चक्रीवाढ व्याजासह. आणि एकदा असं त्यांचं डिपॉझिट जप्त करायचं की सगळा सावंतवाडी विधानसभा असेल, हा सिंधुदुर्ग रत्नागिरी असेल, इकडे जे आपल्या अंगावरती आले त्यांचं नाव पुढची पिढी विसरून गेली पाहिजे. आहे तयारी? चला ठीक आहे, सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Sawantwadi.